आपण 210 रुपयाला विकतोय.
थोडी वेगळी.
हे चंद्रकोरमध्ये 320 रुपयाला.
तर कोणी म्हणणार नाही की ही 600-700च्या आत आहे.
कलर बघा, 650.
हॅलो नमस्कार, शिलाज मराठी व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहे govenaka ला प्राची डिझायनर स्टुडिओमध्ये. खूप सुंदर सुंदर साड्या, मागचा व्लॉग तुम्ही पाहिलाच असेल, तुम्हाला आवडलाच असेल तर हा पण नक्की बघा. आपल्याला नवीन नवीन साड्या पाहायला भेटणार आहे. लग्नाची सीझन आहे, तुम्हाला लेंगे घ्यायचे असतील किंवा साड्या देणे घेण्याचे घ्यायचे असतील, लग्नाचा बस्ता काढायचा असेल, तुम्हाला भेटणार आहे प्राची डिझायनर स्टुडिओमध्ये. तर भाऊ नमस्कार, तुम्ही थोडक्यात पत्ता पण सांगून द्या.
नमस्कार, आपणचं प्राची डिझायनर स्टुडिओ, govenaka, हरिओमचा बाजूमध्ये.
ओके, तर आता आम्हाला किती रुपयापासून स्टार्टिंग दाखवणार आहे
आपल्याकडे 110 पासून साड्या स्टार्ट आहे.
आणि किती हजारापर्यंत भेटतील?
मला 20, 25 जशी रेंज पाहिजे सगळं भेटेल.
ओके, आणि लेंग्यांचं पण कसं आहे?
लेहंग्याचं पण आपल्याकडे 2000 ती 50-60 हजारपर्यंत लेहंगे भेटणार.
ओके, तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर बघा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि जे आवडलं त्याचा स्क्रीनशॉट काढत राहतात. चला,
आपल्याकडे बघा 110 पासून साड्या स्टार्ट आहे. हे सगळे 110 रुपयाला येणार. 110 रुपयाला सगळे 110 रुपयाला.
वाव, तर स्टार्टिंग बघू शकता तुम्ही 110ला आहे.
हां,
याच्यात ब्लाऊज पीस याच्यात 110 मध्ये नाही आहे.
ब्लाऊज नाही येते 110मध्ये.
तर असे तुम्हाला कलर बघा इथं भरपूर आहे आणि तुमच्या चॉईसचे तुम्हाला जेवढे पाहिजे असतील तेवढे तुम्ही आल्यावरती घेऊ शकता.
कलर भरपूर भेटणार.
बघा सुंदर सुंदर कलर. नंतर हे
हे 130 पासून आहे, 130 रुपयाला.
ओके,
130.
यांची प्राईस काय भाऊ?
हे सगळं 130 रुपयाला येणार.
ओके, तर ह्या बघू शकता तुम्ही 130 ला आहे. तर यात तुम्हाला बघा एवढे कलर भेटतील आल्यावरती, एकदम स्मूथ आहे.
हे सगळं 130 रुपयाला आहे. हे सगळं 130.
यात पण ब्लाऊज पीस नाही ना?
नाही, 130मध्ये आणि 110मध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस नाही येणार.
ओके, त्याच्यानंतर
150च्या वरती घेतले तर तुम्हाला विथ ब्लाऊज भेटणार.
ओके.
With blouse
अच्छा, आता यात तुम्हाला 150 रुपयात भेटेल.
150 रुपये विथ ब्लाऊज.
बघा, तुम्हाला देणे घेण्याला लग्नाच्या बस्त्यासाठी वगैरे लागतात तर ह्या तुम्हाला एकदम मस्त आहे विथ ब्लाऊज. तर यात तुम्हाला प्रिंटचे पण भेटतील, तुम्हाला ज्या डिझाईनमध्ये पाहिजे बघा, बांधणी टाईप पाहिजे असतील बांधणीचे पण आहे आणि जे जे कलर लागतील सुंदर
कलर तुम्हाला मिनिमम 200 ते 250 स्टॉक भेटणार. पीस तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे भेटणार. 500 पीस, 800 पीस, 1000 पीस, जसं पाहिजे तसा स्टॉक आपल्याकडे भेटणार.
बघा, सुंदर.
नाही, सगळं रेडी स्टॉक भेटणार. आपण मेन मिनी होलसेल आहे, मोठा होलसेल आहे.
आले तरी तुम्हाला सगळे भेटून जातील.
हां, बनवले 6.5 मीटरची कट येणार आहे 260 रुपयाला.
ओके, ज्यांना कॉटनची किंवा सिल्कची नसेल घ्यायची तर ही एक भेटेल स्वस्तात स्वस्त.
260 रुपयाला. 260 रुपयाला. नाही, याच्यामध्ये एक मॅचिंग अगर तुम्हाला साड्या बनवायच्या असेल तर एक मॅचिंग पण तुम्ही बनवू शकता.
चंद्रकोर.
100 साड्या, 200 साड्या, 500 साड्या जसं पाहिजे 15 दिवस 20 दिवसमध्ये आपण ऑर्डर कस्टमरचा पूर्ण करून देतो आपण.
अच्छा
ह्याच्यामध्ये डिझाईन पण तुम्हाला मिनिमम 250-300 डिझाईन भेटणार. हे सेट वाईड माल भेटणार आपल्याकडे. हे बघा सगळं.
अच्छा, ज्या प्रिंटमध्ये पण आहे आणि चंद्रकोरमध्ये पण आहे.
हां हां, चंद्रकोर नथी सगळं भेटणार आपल्याकडे. नाही, आपल्याकडे बघा पुन्हा मार्केट 290 रुपयाला विकतात ते, आपण 210 रुपयाला विकतोय.
ही कशामध्ये?
ब्रॉकेट सिल्कमध्ये साऊथमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदर 210 रुपयाला.
साऊथमध्ये बघा, मस्त सुंदर कलर बघा. लाल मध्ये पाहिजे असेल लाल मध्ये पण आहे, ग्रीन आहे, येलो आहे.
40 ते 50 कलरचा सेट भेटणार आपल्याकडे. नाही, स्टॉक तुम्हाला एनी टाइम 1000 पीस पाहिजे तर 1000 पीसचा स्टॉक भेटणार. कलर्स तुम्हाला नाही, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदर, पूर्ण साडी ऑल ओव्हर भरलेली आहे ना लास्टपर्यंत.
अच्छा, कॉन्ट्रास्ट मध्ये काही सेल्फ मध्ये आहे.
हां, सगळे कॉन्ट्रास्ट येणार.
अच्छा, ह्या कॉन्ट्रास्ट मध्ये आहे.
सगळं कॉन्ट्रास्टमध्ये 210 रुपयाला.
वाव, आपल्याला पदर दाखवा म्हणजे
पदर सगळं तुम्हाला 210 रुपयाला. हे बघा.
बघा, हा पदर राहील एकदम लाईट वेट आणि हा आहे पदर आणि अशी पूर्ण.
पदर इकडे पुढे कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज 210 रुपयाला.
अच्छा, हे ब्लाऊज ना,
हां, हा पदर.
हा इथला पदर.
रिच बॉर्डरमध्ये आपण ही व्हरायटी बनवली आहे, पुन्हा नवीन व्हरायटी 270 रुपयाला.
कोणतं नाव सांगितलं?
Rich border 270 रुपयाला.
okay,
पुन्हा मार्केट 350 खाली विकत नाही, आपण 270 रुपयाला विकतोय. एक मॅचिंग पाहिजे तर एक मॅचिंग पण भेटणार नाही, रेडी स्टॉक भेटणार आपल्याकडे 270 रुपयाला.
सगळे कलर
कलर डिझाईन सगळे बघून घ्या.
मस्त. थोडासा पेपर याच्यासारखे वाटते ते बघा, सगळे कलर.
हे आता एक सेवपुरीमध्ये बनवली आहे नवीन व्हरायटी, सेवपुरी.
काय नाव? बापरे, शेवपुरी पाणीपुरी साड्या.
हे बघा, हां, हे सगळं नवीन स्टॉक आला आहे 300 रुपयाला विथ ब्लाऊज. हा, सगळे विथ ब्लाऊज येणार 300 रुपयाला.
बघा नाव आपल्याला भेटतंय नवीन शेवपुरी.
हां, सेवपुरी,
मस्त.
भेलपुरी, सेवपुरी हे सगळे नवीन आहे.
ही नवीन डिझाईन आता आणि नवीन नाव भेटला.
पेस्टल कलर येणार. हां, सगळे नवीन आले आता पेस्टल कलरमध्ये. डार्क कलर पाहिजे डार्क कलर पण भेटणार, लाईट कलर पाहिजे तो लाईट कलर पण भेटणार.
साडी पण घ्या आणि शेवपुरी पण खा.
हां, हे बघा, लाईट डार्क कलर जसं पाहिजे तुम्हाला सगळं भेटणार 300 रुपयाला.
<laughs> ही कितीला बोलले? 300 रुपयाला. मस्त मस्त कलर.
हे एक ऑर्गंजामध्ये बनवले 300 रुपयाला. हे पण येणार ऑर्गंजामध्ये 300 रुपयाला.
अच्छा,
कलर डिझाईन एक मॅचिंग पाहिजे एक मॅचिंग पण याच्यामध्ये बनवून भेटणार तुम्हाला 300 रुपयाला.
ऑर्गेन्झामध्ये थोडं वेगळंच बघा, मस्त मस्त प्रिंट आहे, मोठे फ्लावर आहे.
एक एक डिझाईनमध्ये तुम्हाला 6-6 कलरचा 8-8 कलरचा सेट भेटणार तुम्हाला 300 रुपयाला.
बघा किती मस्त वाटते बघा, तुम्हाला असं दाखवते, अशी दिसेल.
सगळे विथ ब्लाऊज
वाव, हा पण कलर एकाहून एक कलर आहेत बघा, मस्त प्रिंट आहे, सुंदर, अंगाशी चापून चुपून राहील अशी साडी. आणि ही कोणती आता?
सेम एकच प्रकार आहे, सगळे कलर आहे याच्यामध्ये हे.
अच्छा, हे कलर मध्ये आणि तुम्हाला भेटणार आहे विथ पाऊच.
हां,
तर हेच साड्या आहेत पाऊच मध्ये, थोडी वेगळी.
हे चंद्रकोरमध्ये 320 रुपयाला.
वाव,
चंद्रकोर 320, ऑल ओव्हर चंद्रकोर येणार.
याचा पदर आपण दाखवू.
हां, पदर म्हणजे ऑल ओव्हर आहे, सेम पदर येणार याचा, फॅन्सी पदर आहे.
अच्छा, म्हणजे सेम आहे फक्त.
हां हां, 22 कलरचा सेट भेटणार तुम्हाला. पुन्हा मार्केट 550 रुपयाला बाकी विकतो आपण, होलसेलमध्ये 320 रुपयाला विकतात ते.
ओके, तर हे सगळे कलर तुम्हाला यात भेटून जाईल.
कलर पण याच्यामध्ये सगळे म्हणजे फ्रेश कलर भेटणार तुम्हाला. हे बघा कलर सेट बघा, याच्यामध्ये कलर बघा सगळे.
मस्त, सगळ्यांचा हा पण आवडता कलर, हळदीसाठी जर घ्यायचा असेल थोडा, हा पण आहे.
हे हॅप्पीमध्ये 390 रुपयाला.
हॅप्पी हॅप्पी साडी, हॅप्पी व्हा आणि घेऊन जा हॅप्पी साडी.
हॅप्पी, हां 390, 390. कलर बघा सगळे नवीन कलर, फ्रेश कलर,
मस्त, हा एकदम मस्त आहे, फ्रेश.
सगळे फ्रेश कलर येणार आहे. बघा कलर बघा खाली तुम्ही, कलर तर अजून पण छान छान आहे.
हा पण मस्त आहे आणि हा तर त्याहून मस्त आहे. काय पाहिजे तुम्हाला?
तर मी खाली सॅम्पल दाखवले तुम्हाला. तुम्ही आमच्या दुकानामध्ये येणार, तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला भेटणार.
मस्त,
हे बघा सगळ्या बस्त्याची व्हरायटी बघायला भेटणार आहे. कलर रेंज बघा माझी.
देण्या घेण्याला पण मस्त.
हां, तर आपण एक कांजीवरममध्ये नवीन व्हरायटी बनवली आहे 390 रुपयाला, 390.
अच्छा, म्हणजे थोडी स्वस्तापासून सुरू,
हां, स्वस्तामध्ये आपण स्वतःनी मॅन्युफॅक्चरच्या हिसाबून बनवली आहे 390. पुन्हा मार्केट 650 रुपयाला विकतात आहे, आपण 390ला विकतोय पुन्हा होलसेल.
ज्यांना थोडी स्वस्तामध्ये पाहिजे असेल तुम्हाला ही कांजीवरम मध्ये भेटेल.
हां, कमीमध्ये पाहिजे कांजीवरम 390 रुपयाला, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदर आणि 25 कलरचा सेट भेटणार आपल्याकडे.
वाव,
आणि सगळं रेडी स्टॉक भेटणार तुम्हाला. 500 पीस, 1000 पीस रेडी पाहिजे रेडी भेटणार. कलर रेंज बघा सगळं फ्रेश कलर, बस्त्यामध्ये द्यायला कोणाला गिफ्ट करायचं असेल तर हे सगळं तुम्हाला रेडी भेटणार 390 रुपयाला,
सुंदर, स्वस्तात स्वस्तात मस्त साऊथची साडी देण्या घेण्याला मस्त आहे.
390. कलर बघा
सुंदर.
हे 450 रुपयाला कांजीवरम धर्मावर्क. या कलर बघा, याच्यामध्ये 20 ते 22 कलर आहे माझ्याकडे. हे बघा 450 रुपयाला.
ही धर्मावरममध्ये
हां, धर्मा वर्कमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदर, 450 रुपयाला. कलर बघा.
त्यांच्या ह्या बांधण्याच्या याच्यावरूनच समजून जायचं की धर्मावरमची साडी अशी असते. तर बघा तुम्हाला असं छानसं पॅकिंगमध्ये भेटून जाईल आणि सुंदर सुंदर कलर आहे. याची प्राइस किती सांगितली?
450, 450. नवीन व्हरायटी बनवली आहे 550 रुपयाला. एक कलर मॅचिंग पाहिजे तर एक मॅचिंग पण तुम्हाला भेटणार 550 रुपयाला. कलर बघा खाली साऊथची, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदर, 550 रुपयाला.
साऊथची
कलर बघा.
थोडे लाईटच आहेत का याच्यामध्ये?
हां, सगळे पेस्टल कलर म्हणजे नवीन कलर.
पेस्टल.
आता गिराक बोलतात ना आम्हाला ग्रीन, पिवळे हे कलर नको, हे सगळे नवीन कलर.
ही ओपन करा, ही ओपन करा. जरा लग्नाचे सीझन आहे तर कोणाला जर ह्या पॅटर्न मध्ये,
हां, हल्दीला कोणाला एक मॅचिंग पाहिजे तर एक मॅचिंग पण आपण बनवून देतो.
वाव,
550 कॉन्ट्रास्ट ब्लाऊज
जर कोणाला आता बघा अशी हलकी फुलकी पण साडी पाहिजे असेल एका कलरमध्ये किंवा नवरीसाठी पण स्वस्तात स्वस्त, ज्यांना महाग घ्यायची नाही त्यांच्यासाठी.
माझ्याकडे. हे बघा, हे खाली तुम्हाला सॅम्पल दाखवलं आहे. अजून पण तुम्हाला माझ्याकडे कलेक्शन भरपूर भेटणार बस्त्यामध्ये.
बघा हे सुंदर सुंदर कलर,
आता हे डोला सिल्क 590. भरपूर गिराक बोलतात ना आम्हाला डोला सिल्कमध्ये कमी रेंजमध्ये बनवा, ते कमीमध्ये बनवले आपण 590ला, 590 रुपयाला.
डोला सिल्क पाहिजे. काही जाड काठावाल्या पण असतात डोला सिल्क आणि यात पण लाईट कलर असेल.
कलर बघा, सगळे पेस्टल कलर, नवीन कलर. आता हे स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे, त्याच्यावरून आपण कलर सेट सगळं बनवून घेतो आणि सगळ्याला हेवी ब्लाऊज.
बघा आपल्याला एकदमच सुंदर सुंदर कलर भेटतायत बघायला.
कलर बघा.
बघा काय सुंदर कलर आहे बघा, तुम्हाला जवळून दाखव. आणि आपल्या बजेटमध्ये आहे, त्यात कलर तुम्हाला भरपूर भेट.
आता एक साऊथमध्ये आपण नवीन बनवले. भरपूर गिराक बोलता आम्हाला साऊथमध्ये बनवून द्या. हे साऊथमध्ये बनवली आहे 550 रुपयाला, 550, 550.
प्रत्येक प्रकारची साऊथची आहे आणि प्रत्येकाची डिझाईन आणि प्राइस.
हां, नाही हे जी हेवी बॉर्डर भेटणार, सेम साऊथची व्हरायटी बनवली आहे सेम.
काठ मोठा असतो, एक छोटा असतो साऊथचा.
कलर बघा, सगळे फ्रेश कलर, म्हणजे तुम्हाला बस्त्यामध्ये द्यायला पाहिजे, कोणाला गिफ्ट करायचं असेल हे सगळे तुम्हाला कलर भेटणार.
सुंदर कलर. इथं आल्यावरती तुम्हाला याहून अजून कलर भेटून जात.
आता एक लिलियन कॉटनमध्ये बनवले 550 रुपयाला. भरपूर जण बोलतात ना एकदम लाईट वेट पाहिजे, डॉक्टर टीचर चॉईस पाहिजे, 550 रुपयाला.
लिलेन कॉटन ऑफिसमध्ये घालण्यासाठी.
ऑफिसर चॉईस 550. याच्यामध्ये माझ्याकडे 25 ते 30 डिझाईन भेटणार तुम्हाला.
आणि
सगळं ब्रँडचे कॅटलॉगचे पीस येणार.
वाव, कलर तर भारी आहे. आणि त्याच्यावरती बघा वारली पेंटिंगची डिझाईन केली.
हां, सगळे कलर बघा, सगळे फ्रेश कलर.
ही कितीला बोलले?
550, 550 रुपये, 550ला.
फक्त 550 ला आहे. तर बघू शकता इतकी सुंदर वाटेल नाही साडी नेसल्यावर आणि वाटणारच नाही की तुम्ही घातलेली आहे.
हे होलसेलचा प्राईज आहे आपणचा.
खूपच पेपर टाईप आहे, एकदम लाईट वेट.
हे साऊथ इंडियन लुकमध्ये आता एक नवीन व्हरायटी अजून बनवली आहे 650ला. सगळ्याला हेवी ब्लाऊज आहे ना, ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे ना. आपणचा मेन कोणची पण साड्या घ्या, सगळ्याला हेवी ब्लाऊज भेटणार आहे, प्लेन ब्लाऊज नाही येणार आहे.
वाव,
650. कलर बघा खाली तुम्ही, असं नाही आपण व्हिडिओमध्ये कलर दाखवतोय, तुम्ही दुकानावर पण आले तर सेम कलर तुम्हाला बघायला भेटणार आहे 650 रुपयाला.
खूप मस्त मस्त साड्या आलेल्या आहेत बघा ह्या वेळेला पण सुंदर.
हे बघा सगळं नवीन स्टॉक.
वाव, ही साडी घालून पण तुम्ही मोठ्या फंक्शनला पण जाऊ शकता, कोणी म्हणणार नाही की ही 600-700च्या आत आहे.
कलर बघा 650. पूर्ण मार्केटला फिरा 1200-1300 रुपयाला साड्या भेटणार.
600.
हे नथीमध्ये आहे 790 रुपयाला, 790 रुपयाला.
ओके, नथ पैठणी, पैठणीमध्ये येते.
नथ पैठणी, हां पैठणीमध्ये आता नवीन बनवलं आहे 790ला. ह्याच्यामध्ये पण अगर तुम्हाला एक मॅचिंग पाहिजे तर एक मॅचिंग भेटणार. 50 साड्या, 100 साड्या, 150 साड्या 790ला, 790 रुपयाला.
तर बघा तुम्हाला जो कलर आवडेल तो बघा, मस्त आहे नथ पैठणीमध्ये.
पटोला सिल्कमध्ये बनवले, पूर्ण मार्केट 1690 रुपयाला विकतात ते, आपण 1090 रुपयाला विकतोय. 15 कलरचा सेट येणार माझ्याकडे, पूर्ण 15 कलर रेडी भेटणार पटोलामध्ये, पटोला सिल्क.
कोणती पटोला दाखवा, एक ओपन करू आपण.
हां ओपन करून पाहिजे, ओपन करून पण तुम्हाला दाखवतोय. कलर रेंज बघा खाली तुम्ही,
मस्त
एक मॅचिंग पाहिजे एक मॅचिंग पण रेडी भेटणार आपल्याकडे 1090 रुपयाला.
पटोलामध्ये तुम्हाला ही डिझाईन भेटेल पटोला.
हां पटोलामध्ये नवीन कलर रेंज बनवलाय, पूर्ण सेट नवीन बनवलाय. पूर्ण मार्केट 1690ला विकतात ते, आपण 1090 रुपयाला विकतोय. कलर बघा खाली, वरमाईला नवरीला एक मॅचिंग घ्यायची असेल तर एक मॅचिंग पण माझ्याकडे रेडी भेटणार 1090 रुपयाला, 90 रुपयाला.
वा मस्त, 1090 पटोला.
हां हे स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे त्या भावामध्ये, रिटेल दुकानामध्ये आज पण हे 1690 रुपयाला लोक विकतात ते.
आणि यात कलर बघा, एकाहून एक कलर आहे बघा.
हां
लोक 4-4 5-5 हजाराची घेतात, तिथं तुम्हाला ही 1000च्या वरती थोडी पण लगेच मस्त घालता येईल अशी स्वस्तात मस्त. इतक्या दूर
हे बघा, हे बनारसी सिल्कमध्ये आहे, आता नवीन व्हरायटी बनवली आहे 2790 रुपयाला, पूर्ण ब्लाऊज भरलेला बनारसी सिल्क.
वाव.
याच्यामध्ये 20 ते 25 कलर भेटणार तुम्हाला.
हे बघा,
नवरीला, वरमाईला, बहिणीला, काकीला कोणाला घ्यायचं असेल तर प्राची डिझाईन स्टुडिओमध्ये या, तुम्हाला कलर डिझाईन भरपूर बघायला भेटणार.
तर बघा हे पूर्ण भरलेलं ब्लाऊज आहे, हातावरती पण आहे
पुन्हा हेवी ब्लाऊज. असं नाही आपल्याकडे स्टॉक नाही भेटणार, स्टॉक पण भेटणार. सालूमध्ये, कांजीवरम, कॉन्ट्रास्ट जसं पाहिजे.
कॉन्ट्रास्ट कलर मध्ये मस्त. तर यात तुम्हाला बघा सगळ्या प्रकारचे कलर भेटून जातील
कलर डिझाईन, सेल्फ पाहिजे तो सेल्फमध्ये पण भेटणार, कॉन्ट्रास्ट पाहिजे तो कॉन्ट्रास्टमध्ये पण भेटणार. चालू आपल्याकडे 1390 रुपयांनी स्टार्ट आहे.
मस्त. यात तुम्हाला भरपूर कलर आहे, स्टोन वर्कचे पण आहे आणि बिना स्टोनचे पण आहे.
हे फॅन्सीमध्ये आहे, आता पुन्हा नवीन स्टॉक आलेला आहे, पुन्हा फॅन्सीमध्ये जरदोसी वर्क. आपल्याकडे फॅन्सी 590 रुपयांनी स्टार्ट आहे.
ओके, जरदोसी वर्क,
नवरीला जे पाहिजे सगळं भेटणार आपल्याकडे. 590 पासून रेंज स्टार्ट आहे फॅन्सीमध्ये पाहिजे तो. मग तुम्हाला जेवढी रेंज पाहिजे सगळी रेंज भेटणार.
वाव,
2500, 3000, 4000, 5000, 50, 30, 60 हजार पर्यंत आपल्याकडे साड्या भेटणार.
एकदम सुंदर मस्त पैकी छान डिझाईन आहे काठाला.
ऑर्गंजा बोला, जॉर्जट बोला, जिमुचू,
ही कोणती जिमी? ओके, मग त्यात तुम्हाला हे अलग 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 भेटतील सगळ्या डिझाईन
याच्यामध्ये कलर डिझाईन तुम्हाला जसा पाहिजे. हे बघा 590, 690, 890 जसा पाहिजे तुम्हाला.
मस्त. ज्याला कमी काठ लागतील कमी काठ आहे.
हे बघा भेटणार.
बस्त्यामध्ये द्यायला पाहिजे, नवरीला पाहिजे, जसं पाहिजे तुम्हाला.
थोडी लेहरिया टाईप डिझाईन आहे मध्ये बघा, मस्त क्रॉसमध्ये आणि हलकी फुलकी, मस्त पार्टीला घाला, रिसेप्शनला घाला, मस्त मस्त डिझाईन. आपण आता खालचं सेक्शन पाहिलं, सगळ्या प्रकारच्या देण्या घेण्याच्या साड्या, नवरीच्या साड्या, बस्त्याच्या साड्या. आता आपण वरच्या सेक्शनला आलेलो आहे, फक्त लेंगे. तर लेंगे या ठिकाणी किती हजारापासून आहे?
आपल्याकडे 1500पासून सुरुवात आहे.
1500 पासून. तर किती हजारापर्यंत भेटेल?
1500पासून आहे. ती आपल्याकडे 20-40 हजारपर्यंत मिळेल.
40,000 ब्रायडलसाठी.
हां, ब्रायडलसाठी.
तर 1500चा आपण बघतोय सुरुवातीला.
हे बघा, असे येणार 1500पासून सुरुवात येते घागऱ्यामध्ये. याच्यामध्ये हा सिंगल दुपट्टा येणार.
याच्यात एक दुपट्टा
याच्यात तुम्हाला कलर वगैरे मिळतील, वेगवेगळे कलर येतात डिझाईन.
असा दिसेल 1500ला.
हां, लेटेस्टमध्ये कलर आहे. हे असे बघा, हे लाईनमध्ये हे सर्व कलर येणार असे.
हे सगळ्या प्रकारचे कलर ह्या सेक्शन मधले.
हां, हे सगळं हे सेक्शनमध्ये. बाकी डार्क कलर पाहिजे ते 5000पासून सिंगल ओढणी, डबल ओढणी.
ओके, जी सुरुवात आहे थोडी ब्रायडलसाठी 5000ची.
हां, ब्रायडलसाठी 5000पासून सुरुवात, 5000पासून सुरुवात येणार.
ओके,
ह्याच्यात डबल ओढणी पण येणार, सिंगल ओढणीचे पण आहे 5मध्ये पण तसे.
5 मध्ये पण. अच्छा,
आता हे बघा, इकडे सर्व लाईट म्हणजे लाईट कलर पाहिजे असेल, हां, तर लाईट कलर पण मिळतो.
ज्यांना एकदम लाईट कलर मध्ये पाहिजे असतील. पण ही रेंज कशी?
हे 8-9 हजारची रेंज आहे ना.
8-9. ओके,
हां, तिकडे कमी येणार बघा, 4000 5000 तिकडे पण येणार. तिकडे हां, तिकडे पण बघून घ्या.
ते पण बघून घेऊ आपण.
या इकडे 2 मिनिटं बघा. हे बघा, अशाच सेक्शन येणार हे जरीमध्ये. हे 5000पासून सुरुवात आहे समजा. हे 6-7 हजारपर्यंत तुम्हाला येणार असे.
अच्छा, 5-6च्या आसपास.
हां हां, हे 5-6च्या आसपास.
ज्यांना कमी प्राइस मध्ये पाहिजे असतील सुरुवात स्टार्टिंग ब्रायडलसाठी, तर बघा तुम्हाला हा
हां, तर हे बघा, हे नेटवरती पण येणार असे हे टाईपचे.
मस्त. आणि ह्या ठिकाणी तर तुम्हाला लेंगेच लेंगे दिसत आहे बघा. इकडे साईडला पण व्हाईट कलर मध्ये पण आहे बघा, डायमंड मध्ये बघा ब्रायडलचा स्पेशल बघा, त्या साईडला पण आहे.
तिकडे पण दाखवा ते. तिकडे वेडिंग पाहिजे असेल हेवी रेंजमध्ये तर हेवी रेंजमध्ये पण येणार.
तर बघा त्या साईडला पण तुम्हाला ब्रायडलचे लेंगेच लेंगे दिसत आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्हाला ज्या रेंजचे पाहिजे आहे, खूप सुंदर सुंदर कलर आहे, इथं आल्यावर तुमच्या हाताने तुम्ही चॉईस करू शकतात. तर बघा डायमंडचे पण आहे आणि अलग अलग
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर कॉन्सेप्टमध्ये भरपूर आहेत, डिझाईन पण चांगल्या वेगवेगळ्या डिझाईन मिळतील.
मस्त आहे बघा. हा पण किती सुंदर कलर आहे.
हां, या टाईपचे पण डिझाईन आहे.
तर सगळ्या कलरमध्ये तुम्हाला इथं आल्यावर भेटून जातील. तुम्ही इथं चारी बाजूला बघू शकता.
हे प्रॉपर ब्रायडलसाठी पाहिजे असेल ना, एकदम हेवी रेंजमध्ये, तर फॅन्सी टाईपमध्ये लुकमध्ये येईल. हे कॅटलॉग पीसमध्ये येतील बघा.
हे कशी आहे रेंजची रेंज?
हे रेंज येणार 15,000पासून सुरुवात आहे. असे डबल वेल्वेट, हां, वेल्वेट येणार, वेल्वेट ओढणे, एक नेटची ओढणी येणार असे बघा.
15,000 पासून सुरुवात.
नेटची येणार, डबल ओढणी येणार, एक नेटची ओढणी येणार.
डबल ओढणी, एक वेल्वेटची एक नेटची. ओके,
ब्लाऊज वगैरे असे भरलेले येतात बघा, ब्लाऊज वगैरे सर्व भरलेले येणार असे.
आणि ह्या साईडला बघा फुल साईज मध्ये पाहिजे असतील तर तुम्हाला भेटून जातील.
या साईडला पूर्ण सर्व. हां,
आज आपण व्हिजिट दिली होती Prachi Designer Studio Govenaka या शॉपला. आपण मागचा पण ब्लॉग पाहिला असेल, हा पण ब्लॉग बघा. यात खूप सुंदर सुंदर साड्या आपल्याला पाहायला भेटणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. आणि हे लेंगे तर तुम्ही पाहिलेलेच आहे. आपण 2 लेंगे आणि 2-3 साड्या आपण घालून पाहिलेले आहे. तुम्हाला आवडल्याच असतील आणि जे आवडलं असेल त्याचे स्क्रीनशॉट काढा, म्हणजे तुम्हाला आल्यावरती दाखवता येईल. तर ह्या शॉपला या, व्हिजिट द्या आणि असे छान छान लेंगे आणि छान छान साड्या घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.